नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
आपली संस्कृती, आपला वारसा, नाद एकच, फक्त बैलगाडा शर्यत. अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटना ठाणे, रायगड, पालघर, मुंबई यांच्यातर्फे बैलगाडा महोत्सवाचं भव्य असं आयोजन करण्यात आलं. यांचं अध्यक्ष संदीप माळी आणि उपाध्यक्ष नंदराज मुंगाजी, कार्याध्यक्ष विजू खानावकर, खजिनदार अविनाश पवार. यामध्ये बैलगाडी शर्यत, कुस्ती, आरोग्य शिबिर व सांस्कृतिक कार्यक्रम, खास महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ ठेवण्यात आले. होम मिनिस्टर, प्रश्नमंजुषा, संगीत खुर्ची तसेच आकर्षक लकी ड्रॉ अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य ठाणे, रायगड, पालघर, मुंबई अध्यक्ष संदीप माळी, उपाध्यक्ष नंदराज मुंगाजी, कार्याध्यक्ष विजू खानावकर, खजिनदार अविनाश पवार आदी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. उसाटणे गावात पार पडलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिकांसह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावली. संदीप माळी यांच्यातर्फे केलेल्या कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या दिमाखात पार पडलं. या कार्यक्रमाला संदीप माळी यांच्यासोबत अविनाश पाटील आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत लाभली. हजारोच्या संख्येने उपस्थित हे विविध कार्यक्रम पार पडले व सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी महिलांसाठी लकी ड्रॉमध्ये अलका पवार यांच्या स्मरणार्थ चार सोन्याचा नथ, कृष्णा पाटील यांच्या स्मरणार्थ चार पैठणी, फ्रीज, LED, दोन TV, तीन वॉशिंग मशीन, 50 मिक्सर, इलेक्ट्रॉनिक शेगडी, वॉटर फिल्टर आणि मोहन शेठ राऊत व दादाजी माळी यांच्या स्मरणार्थ खास आकर्षक स्कूटी असे आकर्षक पारितोषिके यावेळी ठेवण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने महिलांनी हळदी कुंकू समारंभाचा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. The bureau report, Discovery TV News.
ती जागा घेतलेली आहे आणि तो जर झाला तर तुम्हाला या पशुधनाची व्यवस्था, निगा राखणं यासाठी आपल्याकडं कुठंच नाही एवढं मोठं ते हॉस्पिटल आपण उभं करतोय. आणि दुसरंही त्याच्यापेक्षा मुरबाडला सरळगावला 100 एकर जागेमध्ये कृषी पशुधन केंद्र घेतलेलं आहे केंद्राचं, जे बारामती आणि नागपूरला आहे. त्याच्यानंतर तिसरं असेल ते मुरबाडला असेल. पशुधन जास्तीत जास्त उत्पन्न व्हावं आणि त्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना दिशा मिळावी. कोट्यावधी रुपयाचा त्याच्यावर आपण निधी टाकलेला आहे आणि 100 एकर जागेमध्ये ते उभं राहत आहे. एक वर्षभराच्या आत ते पूर्ण होईल आणि तुम्हा सगळ्यांनाच हा जो एक चांगल्या प्रकारचा आवड आहे जनावरं सांभाळण्याची, जनावरं वाढवण्याची, ती जागा, ते सगळं माध्यम तुम्हाला वापरता येईल आणि आपल्या सगळ्या शेतकरी वर्गांना, शेतकऱ्यांच्या मुला हा छंद आहे तो शेतकरी वर्गाच्या मुलांना जास्त आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक शांततेच्या मार्गाने काढा, मार्ग काढत राहा. तुम्हाला जी मदत लागेल त्या टायमाला कधी हक्काने सांगा. एवढीच तुम्हाला मनापासून शुभेच्छा देईल. पुन्हा सगळ्यांचे तुमचे मी अभिनंदन करेल. सगळ्यात विशेषतः माझ्या भगिनी तशी आहेत. मला वाटतंय काही कार्यक्रम ठेवलेत मला माहित नाही. हळदी कुंकू, हळदी कुंकू म्हणजे आवडीचा विषय आहे, पण नक्कीच तुम्ही हळद लावताना ही भावना ठेवा की आमच्या मुलांना चांगल्या मार्गाला जाण्याचं यश मिळो. आणि ही तुम्ही सगळ्यांनी आजच्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने प्रार्थना करा. खूप चांगला विचार केलाय खरा म्हणजे कोणी हा विचार करत नाही की बैलगाडा महोत्सव आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू, याचा अर्थ भावनिकपणा ही तुमच्या बरोबर नातं त्याने ते जोडलेलं आहे. आणि म्हणून भगिनीने सगळ्यांनी हाच विचार करा की चांगल्या विचारातून जर कामं होत असतील तर त्याला दिशा दिली पाहिजे आणि तो आशीर्वाद तुमच्या रूपातून सुद्धा तुम्ही द्यावा, अशा प्रकारची तुम्हालाही मी प्रार्थना करतो, विनंती करतो आणि सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.